त्यानंतर 27व्या क्रमांकाला जे लोक या ठिकाणी भरपूर धनवान आहेत आणि त्यांच्याकडे पैसा पण काय आहे, खूप पैसा आहे आणि केवळ ते पैसा खर्चितही नाही, स्वतःचंही पोट भरीत नाहीत पैशानं, दुसऱ्याचंही भरू देत नाहीत. मग काय करतात, प्रत्येक स्वतःलाच लय मी मोठा धनवान आहे असं समजित आणि दुसऱ्यावरती वाकड्या नजरेनं काय करतात, बघतात. आणि वाकड्या नजरेनं बघतात, पुन्हा काय करतात, त्याला सारखी भीती वाटते, माझा पैसा खर्च होतो काय की. काय वाटतो त्याला, पैसा खर्च होतो काय की. स्वतः बी खर्चित नाही, दुसऱ्याला बी देत नाही म्हणले. आणि सारखं चिंतेनं मन व्याकुळ होतं त्याचं, आता काय करू, पैसा संपतो काय की, पैसा जातो काय की. आणि पैशामुळं सारखं चिंता करतं. कशाची चिंता? पैशाची चिंता. भरपूर पैसा असून बी चिंता कशाची? पैशाची. जसं तुकोबाराय म्हणतात ना, <clears throat> लोभ्या माणसाचं मन कशावर असतं? धनावर असतं. सर्व भावे लोभ्या आवडे हे धन. पैशावाला माणूस पैशासाठी एखाद्या वेळेस काय देतो? प्राणही देतो. तुका म्हणे धन अन धनासाठी देती प्राण. पैशावाल्या माणसाकरता हे स्वतःचं प्राण द्यायचे सुद्धा काय करतात, तयारी ठेवतात. आणि मग प्राण देता देता कशी अवस्था होते त्यांची, म्हणे काय करतात ते, पैसाच मिळवीत राहतात. काय करतात, पैसा मिळवायचा आणि पैशाला राखण बसायचं. <laughs> दोनच काम. काय करायचं, पैसा मिळविण्याकरता काही बी करायचं, मिळवलेला पैसा काय करायचा, राखण करायचा. आणि मग पैसा मिळविण्याकरता ते अनेक प्रकारचे काय करतात, पाप करतात. मग अशा जीवाला मेल्यानंतर हे काहीच करीत नाही, कुठं दान धर्म देत नाही, कोण्या संस्थेला पंगत नाही किंवा कोण्या मंदिराला दान नाही, काहीच नाही, रुपया खर्चित नाही आणि फक्त पैसे जमा करून ठेवतंय. आणि मग मेल्यावर यमाचे दूत काय करते ह्याला, तसंच म्हणले ह्याचं अंग सुद्धा यमाचे दूत, जसं एखादा शिंपी आहे, तो काय करतो, कपडे शिवतो, कशानं, सुईने आणि धाग्यानं. तसं ह्याचं सगळं अंग म्हणले ह्या पैशावाल्याचं, जे कुठं दानधर्म करत नाही, चांगल्या कामाला पैसा वापरत नाही, फक्त तळमळ करत बसतो, तर त्याचं सगळं अंग सुईनं यमाचे दूत काय करतात, शिवतात. अशा प्रकारची शिक्षा त्याला दिली जाते. त्या नरकाचं नाव आहे सुचिमुख नरक. कोणतं नरक? सुचिमुख नरक. आणि म्हणून अशा प्रकारे आपण या 28 प्रकारच्या नरकांचं चिंतन केलं. असे हजारो नरक आहेत, परंतु श्रीमद भागवताने एवढ्या 28 प्रकारच्या नरकांचं चिंतन केलं. म्हणून चांगलं जीवन जगा.
देवानं आपल्याला नरदेह दिलाय, हे पुन्हा पुन्हा मिळणारा नाही. आणि म्हणून याची जाण ठेवून आपण काही अवघड नाही, भरपूर अन्न धन कमवायचं, पैसा खूप कमवायचा, पण कसा कमवायचा? उत्तम व्यवहाराने. कोणाला पीडा द्यायची नाही, कोणाला त्रास द्यायचा नाही आणि कोणाचं लुटून चोरून आणायचं नाही, कोणत्या जीवाची हत्या करायची नाही, पवित्र राहायचं, साधू संतांचा आशीर्वाद घ्यायचा, देवाची सेवा करायची, गुरूंची सेवा करायची, चांगलं भोजन करायचं आणि चांगल्या पद्धतीने जीवन जगायचं. तर तो स्वर्ग नव्हे, त्याला इथंच काय मिळतो? मोक्ष मिळतो. अशा प्रकारे आजचं प्रवचन आपलं याच ठिकाणी काय होतंय? पूर्ण होतंय. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम,
पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय,
जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, श्री गुरु
रामभाऊ महाराज की जय.
नमः पार्वती पतये शिव हर हर महादेव. धर्म की अधर्म का प्राणियों में गो हत्या बंद हो.
जय, नाश हो, सद्भावना हो,